चंद्रपूर जिल्ह्यातील दीक्षाभूमी चौकात आज सव्वीस ऑगस्टला भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चातर्फे जोरदार निषेध आंदोलन करण्यात आले ओबीसी मोर्चाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर अशोक जीवतोडे यांच्या नेतृत्वात हे आंदोलन पार पडलं यावेळी मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याच्या मागणीचा जाहीर निषेध करत मनोज जरांगे यांच्या प्रतिमेला चप्पल मारून निषेध व्यक्त करण्यात आला डॉक्टर जीवतोडे यांनी स्पष्ट इशारा दिला की मुंबईत घुसखोरी करणाऱ्या मनोज जरांगेला ओबीसीत प्रवेश करू देणार नाही सरसकट मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यास आम्ही कायम विरोध करणार जरांगे यांची मागणी घटनाबाह्य आहे त्यांच्या आंदोलनामुळे समाजात द्वेष वाढत आहे त्यामुळे त्यांना अटक करून महाराष्ट्रातून तडीपार करावे निषेध आंदोलनावेळी निषेध असो ओबीसी ओबीसी आरक्षण देऊ नये जय अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या मोठ्या संख्येनं ओबीसी युवक आणि समाज बांधवांच्या उपस्थितीत हे आंदोलन दणक्यात पार पडलंय पाटलांनी जे आंदोलन आंतर मुंबईकडे कुश करणार आहे ओबीसी मध्ये घुसखोरी करण्यासाठी आणि मुंबई मध्ये घुसखोरी करण्यासाठी त्यांचा हा प्रयत्न हाणून पाडण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना अपशब्द वापरले त्याबद्दलचा निषेध म्हणून या ठिकाणी सर्व ओबीसी बांधव एकत्र आले आहे आणि एकत्रितरित्या जरांगेचा जा या ठिकाणी निषेध करीत आहोत भाऊ परत एकदा